माजी मुख्यमंत्री कैलासवासी रामचंद्र धोंडी जाधव यांच्या स्मरणार्थ श्री केशव जाधव दाजी आणि माननीय डी आर जाधव अण्णा या बंधूंनी गेल्या अनेक वर्ष नंबर एकची कुस्ती लावलेली आहे. याही पुढं तेच नंबर एकची कुस्ती लावणार आहे. काम बघितलं, महाराष्ट्रातल्या जनता जनार्दनाने भरभरून प्रेम दिलं आणि क्रीडा पुरस्कारांना सन्मानित केलं. मी अनेक मैदानात पाहिलेलं आहे, अतिशय उत्तम काम आहे. ही सुद्धा पुण्य अण्णाचीच आहे. स्टेज आणि लाईट अण्णाच्या डोक्यानंच तयार केलेलं आहे. सुंदर काम आहे. डेकोरेशनचे मालक धन्यवाद द्यावं तेवढं थोडं आहे. काम तुमचं उत्तम आहे. आणि हे पाठीमागून आकडी लावण्याचा प्रयत्न रोहित पटेल वरती उठून, रोहित पटेलचाच तो डाव होता, पण अशोक कुमारने पाठीमागून आकडी लावण्याचा प्रयत्न केलेला होता आणि एकेरी पटाची पकड घेतलेली आहे. एकेरी पटाची पकड घेतली अशोक कुमारनं. कुस्ती पहा, मैदान मात्र खचाखच भरलेलं आहे. बघणाऱ्याच्या डोळ्याचं पारणं आतापर्यंत फेटलेलं आहे. सहा मोठ्या कुस्त्या आणि बाकीच्या शंभर एक कुस्त्या. आत्मलिंग अशोक कुमार पाठीवरती गेलेला आहे आणि तिथं तसरंग भरण्याचा जबरदस्त प्रयत्न आहे आणि तिथंच बाहेरली लावण्याचा प्रयत्न होता. बच गया लेकिन पकडा गया. सज निघण्याचा प्रयत्न आणि तिथंच घोटना डावाची पकड घेतलेली आहे. पायाचा घोटना मानावरती ठेवलेला आहे. घोटना डाव पैलवानाचा पैलवानला सोसतो, इतरांना सोसत नाही. वजन शंभर सव्वाशे किलो आणि घोटना बांधलेला आहे. कुस्ती पहा. उपस्थित सर्वांचा आभार, कुस्ती शौकीनांचा आभार. वस्ताद मंडळी, पैलवान मित्र, छायाचित्रकार, यात्रा कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, गावचे सरपंच, डेप्युटी सरपंच, सर्व यात्रा कमिटी, तुम्हा सर्वांचा आभार. सातव्या मिनिटाला जोडीदारावरती ताबा घेतलेला. बच गया लेकिन पकडा गया. शांत राहा. पुन्हा घुटना डावाची पकड घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. जबरदस्त हुकमी डाव आहे. घुटना डावाची पकड अनेक रती महारथीना घुटना डावावरती इराण, इराक, पाकिस्तानवरती कुस्ती पहा. जबरदस्त घुटना, चितपट कुस्ती म्हणतात ह्याला. धन्यवाद.